Sindhudurg जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात आंबा उत्पादन हे घेतलं जातं आणि हेच आंबा उत्पादन इथलं अर्थकारण ठरतं. मात्र आता मी एका आंबा बागेत आलेलो आहे. मालवण कुंभारमाठ येथील डॉक्टर उत्तम फोंडेकरांच्या आंबा बागेत आलो आहे आणि जुलै, ऑगस्ट ते सप्टेंबर या दरम्यान मोठ्या प्रमाणात फुलोरा आला आणि त्याला फळधारणा झालेली आहे. आपल्या समवेत डॉक्टर उत्तम फोंडेकर आहेत. मला सांगा, तुमच्या आंबा बागेला आज बघितलं तर फुलोरानंतर आता फळधारणा झाली आहे. हा जो तुम्ही प्रयोग करताय सातत्याने, तो कसा काय शक्य झाला आहे?
मी व डॉक्टर उत्तम फोंडेकर, मालवण कुंभारमाठचा रहिवासी असून आज मी हा प्रयोग 8 वर्षे सातत्याने करतो आहे. पण त्याच्यातील मी माझ्या परिश्रमाने 3 वर्ष सलग हा प्रयोग करून आणि तो यशस्वी करून सलग 3 वर्षे आंब्याची पहिली पेटी मार्केटमध्ये पाठवण्याचा मान मला मिळाला. त्या अनुषंगाने मला बरेच पुरस्कार मिळाले, शासनाचे म्हणा, केंद्र शासनाचे, आणि मला दिल्लीत डॉक्टरेटसुद्धा प्रदान करण्यात आली. तर हा विषय असा आहे की समुद्रकिनारा जवळ असल्यामुळे आणि काही सुकटीची खते वगैरे आम्ही हिरवळीची खते घातल्यामुळे हा जुलै आणि ऑगस्टमध्ये हा मोहर येतो आणि मग त्या टिकवण्यासाठी त्याला बरीच कसरत करावी लागते. मग त्याच्यासाठी मेरियम, त्याच्या M45, apricot 260 अशी औषधे वापरून, त्याचप्रमाणे आवश्यकतेनुसार कलकी औषध वापरून आम्ही तो मोहर टिकवतो आणि त्याचं टॉनिक्स वगैरे मारून त्याचं फळात व्यवस्थित रूपांतर करतो. ह्या कालावधीला एक 3.25 3.5 महिने लागतात आणि त्याच्यानंतर तो आंबा बाजारपेठेत येतो.
साधारण कुठल्या महिन्यात हा आंबा मार्केटमध्ये येईल?
हा नोव्हेंबरच्या अखेरीस ते एक डिसेंबर महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात हा आंबा बाजारात येईल.
सातत्याने हा प्रयोग किती वर्ष तुमचा सुरू आहे?
सातत्याने हा आमचा 3 वर्ष पहिली मार्केटमध्ये सलग पेटी पाठवली आणि हा प्रयोग आमचा 8 वर्षे चालू आहे. आणि त्याच्यामध्ये झाडांची एक लहान मुलाप्रमाणे काळजी घ्यावी लागते. त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित महिन्या महिन्याने एक खतं द्यावी लागतात, सेंद्रिय म्हणा, आणि आवश्यकतेनुसार रासायनिक खतांचा वापर करावा लागतो. त्याच्यानंतरच असा मोहर झाडांना येतो आणि त्याच्यानंतर तो मोहर टिकवावा लागतो.
हे होते आपल्या समवेत शेतकरी डॉक्टर उत्तम फोंडेकर. त्यांनी हा जो प्रयोग केला आहे तो सातत्याने यशस्वी होतो आहे आणि आता मोठ्या प्रमाणात बघितलं तर फळधारणा झालेली आहे आणि हा जो आंबा आहे तो काही 3 महिन्यातच आपल्या मुंबईच्या मार्केटमध्ये दाखल होईल. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, मालवण, सिंधुदुर्ग.